Good morning. आता सकाळचे वाजलेले आहेत 8. आमची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आम्ही मस्तपैकी पूर्ण ब्रेकफास्ट बनवलेला आहे इथे. तर इथे चहा बॉईल होते आणि हे बघा, पोहे बनलेले आहेत. इथे मी अनिकासाठी खिचडी पण बनवलेली आहे. तर आता आम्ही मस्तपैकी ब्रेकफास्ट करू. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता ही सेकंड डेची ट्रिप चालू झालेली आहे आणि आता आम्ही चाललो इथलं फर्स्ट आयकॉनिक जे आहे गोल्डन गेटला. तर बघू, आम्ही गेल्या वर्षी आलेलो त्यावेळी मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पण आता बघू वेदरनुसार ह्या वर्षी तरी आम्हाला दिसतंय का. गेल्या वर्षी व्यवस्थित दिसला नव्हता. तर आता मी रेडी इथे झालेली आहे आणि भुवी, भुवी कमी आहे. भुवीचा लुक असा आहे आणि हिला फुल घातलेले आहेत, कारण की आज काय आहे, मेहंदी असणार आणि ही आमची अनु आहे. सो चला, let's go. Actually आम्ही इथे आता आलो, पण लास्ट इयर सारखंच झालं, पूर्ण फॉगी आहे. हे बघा, तर काही ह्या पॉइंटवरनं ऍक्च्युली पूर्ण गेट दिसतं, पण वाटत नाही आता दिसेल असं. सो आम्ही आता मेन गोल्डन गेटच्या इथे जातोय.
तर हे एक प्रसिद्ध असलेलं SFOमधलं जे आयकॉनिक, हे वर्ल्डमधलं प्रसिद्ध जे ब्रिज आहे, ज्याचं नाव आहे गोल्डन गेट, त्याच्यावरनं आता आम्ही ड्राईव्ह करतोय. तर आम्हाला हे ड्राईव्ह करतेवेळी छानपैकी ह्याचं म्हणजे इथे फॉगी नव्हतं आणि त्यामुळे आम्हाला ह्याचं टोकाचं जे टोक आहे तिथे दिसलं. मिडलला तर एवढं काही दिसलं नाही, कारण तिथे खूप फॉगी होतं. त्यानंतर आम्ही गेलो विस्तारा पॉईंट म्हणून तिथे आहे, तिथून हे छानपैकी दिसत होतं. आणि हे अप गोल्डन गेटबद्दल आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. गेल्या वर्षी आम्हाला हे एवढं छान दिसलं नव्हतं, पण यावर्षी खूपच छान दिसलं. फॉग होतं, पण तरी पण गेल्या वर्षीपेक्षा तर खूपच छान दिसलं हे. आणि तुम्ही बघू शकता हे किती उंच आहे हे जे गोल्डन गेट आहे ते. आणि गोल्डन गेटबद्दल आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
सो आता आम्ही आलोय कुकिट स्ट्रीटला आणि तुम्हाला आता मी दाखवते की ह्याच्यासाठी किती लाईन लागलेली आहे ती. हे बघा, ही पूर्ण तिकडे जाण्यासाठी अशी लाईन लागलेली आहे, असं रोड आहे वर.
तर फायनली आता आमचा नंबर आला. ह्या कुकिट स्ट्रीटवर जे आहेत ते एक एक कार अशी सोडतात. तर आम्ही खूप वेळ लाईन लागल्यानंतर आता आम्ही, आणि हा रोड आहे असं नागमोडी वळण असलेला रोड आहे आणि त्याच्यातून असं ड्राईव्ह करत जातात आणि खूप छान अशी फुलं आहेत आजूबाजूला. मागच्या वेळी अजून छान होती, आता फक्त एकाच प्रकारची फुलं लावलेली आहेत. आणि त्याच्यानंतर ड्राईव्ह करतेवेळी एवढा व्हिडिओ घेता येत नाही, पण वरून तुम्ही आता बघू शकता हे दृश्य किती छान दिसतंय ते.
सो आता आम्ही थांबलोय लंचसाठी आणि इथे खूप सारे इंडियन हॉटेल आहेत. तर आम्ही इथे चेन्नई डोसा म्हणून आहे, तिथे आम्ही लंचसाठी थांबलोय. आता आम्ही आलोय फिशरमॅन्स वॉक म्हणून एक पॉइंट आहे, टुरिस्ट पॉइंट. सो तिथे आता आम्ही आलोय.
तर हे फिशर पॉईंट वॉक जे आहे ते पूर्ण डाऊनटाऊनच्या सिटीमध्ये आहे. तर ही पूर्ण सिटी आहे आणि इथे लोकल शॉप पण आहे सिटीमधले. आणि इथे हे फिशर वॉक आहे ज्याच्यामध्ये तिथून ट्रेजर आयलंड वगैरे आहे ते पण इथून दिसतं. आम्ही तिथेही जाणार होतो पण त्याची तिकीट फुल झालेली होते. आणि इथे सिटी एक्सप्लोअर करण्यासाठी खूप लोक इथे गर्दी असते नेहमी, कारण हे डाऊनटाऊन आहे. आणि इथे वर्ल्ड्स लार्जेस्ट कँडी चा शॉप आहे, तो it's sugar म्हणून आहे जो समोर दिसतोय. आम्ही काही सगळ्या शॉपमध्ये गेलो नाही, पण मी आता तुम्हाला एक असा शॉप दाखवते ज्याच्यामध्ये ही ब्रेडची क्रोकोडाईल केलेली आहे, ब्रेडचे टर्टल केलेले आहेत. आणि हा पण एक मोठं मॅन्युफॅक्चरिंग होतं इथे वेगवेगळ्या टाईपच्या ब्रेडचं, आणि ब्रेड कसे बनतात तेही त्यांनी हे बाहेरून बघायला दिलेलं होतं.
तर आता आम्ही इथे आलोय, ह्याच्यामध्ये तुम्हाला मी तिथून दाखवलेलं होतं फिशर वॉक जे आहे. सो हे आताच इथे एक 1 जुलैपासून चालू झालंय. तर आता मी सोबत इथे बसायला आलोय, तर बघू आता आपला कसा अनुभव येतो पुढे.
तर हे आहे स्काय स्टार आणि हे इथे आत्ताच म्हणजे 1 जुलैपासून चालू झालं आहे मी बोलली, आणि एका दुसऱ्या सिटीतून हे इथे मूव्ह केलेलं आहे. आणि आता आपण बघूया की एक्सपिरियन्स कसा आहे तो. वरून एवढा मला व्हिडिओ नाही घेता आला, पण अप्रतिम एक्सपिरियन्स आहे. कोणीही SFOला गेलं तर ही स्काय स्टारची राईड आहे ती नक्की ट्राय करा. तुम्हाला पूर्ण SFO एवढा म्हणजे नेहमी डोळ्यात भरून राहील असं SFOतले जेवढे फेमस पॉईंट आहेत ते सगळे वरून आपल्याला दिसतात. तर नक्की सगळ्यांनी इथे ही राईड करू शकता. आणि आपल्याला माहितीच आहे ऐकून की इथे ड्रायव्हर नसलेल्या कॅब अशा फिरत असतात, तर त्याच्यापैकीच ही एक कॅब आहे ज्याच्यामध्ये ड्रायव्हर नाही आहे पण ती आपणच चालते. तर हे पूर्ण USमध्ये नाही झालं आहे अजून, पण SFOमध्ये खूप जास्त प्रमाणात अशा कॅब.